शेतकरी बांधवांनो नमस्कार. Krushi Mitr Lakhan Mane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आज सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस ऑगस्ट. आज आपण मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आलेलो आहे. आपण सुरुवातीला आजचं मार्केट काय असणार आहे टोमॅटोचं या संदर्भामध्ये आपले अ, व्यापारी बंधू आपण त्यांच्याशी आधी चर्चा करणार आहे. कारण आपण अ, गेल्या दोन दिवसापूर्वी आपण इथंच व्हिडिओ बनवला होता, पण त्याचा आवाज न आल्यामुळं, व्यवस्थित आल्यामुळे आपल्याला ही अ, टोमॅटोची अपडेट आपल्याला आज घ्यायची आहे. आणि खरं तर अ, मार्केटची काय परिस्थिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया. मला सांगा की आज अ, एकंदरीत रेट कसा असेल
आज आज रेट चालू आहे पंधरा सोळा सतरा रुपये चालू आहे.
आणि याच्या आधी कालचं मार्केट म्हणजे आज मार्केट रिव्हर्स आलंय का?
आज बाजार कमी झालेत आज.
कशामुळे, काय कारण आहे त्या बाजाराचे?
एक तर गोकुळाष्टमी गुजरातचे आज मोठे, गुजरातमध्ये मोठा त्योहार आहे आज, त्यामुळं तिथं बाजार सध्या मार्केट स्टॉप झाले सध्या.
हम्म. आज काय एकंदरीत काय सांगाल, आज किती गाड्या आवक आहे सध्या?
आज मार्केटला इथं मंगळ मार्केटला एक हजार कॅरेटची आवक आहे सध्या.
एक हजार कॅरेट सध्या आवक आहे.
काल बी दोन हजार.
आज या मंगळवेढ्याचं मार्केट जे आपण बघता एकंदरीत अ, परवा मार्केट म्हणजे साधारण पंचवीस तारखेला वीस रुपयेपर्यंत मार्केट होतं, काल सतरा ते अठरा रुपयेपर्यंत मार्केट होतं, आज अजून मार्केट रिव्हर्स आलंय. काय म्हणजे मार्केट वाढण्याचे चान्सेस आहेत का कमी होण्याचे आहेत, म्हणजे काय एकंदरीत या संदर्भात?
नाही, मार्केट स्थिर आहे. मार्केट बाजारभाव चांगले येते.
हा हा.
गुजरातमध्ये मोठा सण चालू आहे, सगळीकडे गोकुळाष्टमीमुळे प्रत्येक मार्केट त्याचा इफेक्ट झालाय.
हम्म. हम्म.
आणि जन्माष्टमीमुळे बाजार थोडे कमी, दोन रुपये तीन रुपये बाजार कमी झालेत. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये थोडा माल तुटला जादा, त्याचा बी थोडा इफेक्ट आहे.
हम्म. हम्म.
आणि जरा अं, सण संपला की हाही बाजार सतरा अठरा वीस रुपये बाजार होतील.
म्हणजे आज आपल्या या मंगळवेढा मार्केटमधील माल एकंदरीत आपला कुठल्या मार्केटला माल जातो सध्या?
आज सध्या जयपूर मार्केटला, जयपूर मार्केट राजस्थानमध्ये जयपूरला चालले आज.
जयपूर मार्केट आहे. रेट अजून कमी होतील का वाढण्याचे अजून चान्सेस आहेत का?
हाय लेवल टिकून राहील, हाय बाजार टिकून राहते शेतकऱ्यांना.
हाय लेवल राहिले. मग काय म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना काय सांगाल आपल्या या मार्केट संदर्भामध्ये, रेट अपडेट मध्ये अ, बाकीच्या मार्केटपेक्षा आपण अ, शेतकऱ्यांना काय रेट देत आहे?
मी आज यांच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला शेतकरी बांधवांना, गेले दोन तीन वर्ष शेतकऱ्यांना दर नव्हता. गेल्या वर्षी ह्या टायमाची परिस्थिती शेतकरी अशी होती, तीन रुपये चार रुपये पाच रुपये दर होता. शेतकरी ह्या ठिकाणी आटण्यासाठी दहा दहा मिनिटं तरसत होता. पण आज आज एक महिना झालं मार्केट सतरा अठरा वीस बावीस रुपयाची लेवल चालू आहे. अजूनही बाजार ह्या लेवलमध्ये राहतील. फक्त तुम्ही शेतकरी बांधवांना एक काम करा की तुम्ही आपला प्लॉट कसा टिकवता येईल, तुमचा प्लॉट कसा महिना दीड महिना चालेल, दीपावलीपत्र बाजार कमी येणार नाहीत. दीपावली कमीत कमी हजार अकराशे बाराशे रुपये लेवल धरून चाला तुम्ही.
एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जर आपला मार्केट जर कमी आलं टोमॅटोचं तर एकंदरीत आपल्या या सगळ्या प्लॉटकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याच्यावरचं स्प्रेचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, एकंदरीत या पावसामुळे होणाऱ्या रोगराईचं नियोजन असेल, हे आपल्याला काटेकोरपणे करावं लागणार आहे. कारण आपला प्लॉट महिना तो दीड महिना टिकला पाहिजे, चांगला माल निघाला पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा माल निघाला पाहिजे. चांगला तोडा जरी झाला, जर काही शेतकरी बांधवांचे एक दोन तीन तोडे चांगले होतात, नंतर माल साईजला कमी येतो किंवा गोळी मालाचं प्रमाण बऱ्यापैकी अ, निघतंय. पावसामुळे जे काय रोग येतील ते रोगावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे, कारण एक दीड महिन्यानंतर आपले रेट परत चांगले होणार आहेत.
शेतकरी मित्रांनो, जयपूरचे व्यापारी सुरजितभाई आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी अ, चर्चा करणार आहे. तिथलं मार्केट काय आहे, सध्या काय परिस्थिती चालू आहे. एकंदरीत मेरे को बताओ कि उधर का मार्केट अभी कैसा चल रहा है, क्या है?
उधर का थोड़ा बरसात की वजह से और दूसरा जन्माष्टमी के चक्कर से थोड़ा बाजार दो दिन में स्लो हुआ है.
हम्म स्लो हुआ है अभी. अभी मार्केट बढ़ने वाला है क्या ऐसा स्थिति में चलने वाला है?
हाँ, ये इस तरह रहेगा बाजार. क्या अभी नासिक जिले में भी बहुत ज्यादा टमाटर निकल रहा है, फुल दबा के.
हाँ हाँ
पीपल गांव है, लासन गांव है, घीवर गांव है, नारायण गांव है, उधर फुल चालू है टमाटर.
हाँ हाँ अभी इधर का आपका जो आप आ, पिछले साल में जो आप मार्केट किया था आपने, उधर से आ, इस साल में मा, मार्केट कैसा है अभी?
पिछले साल तो तीन चार रुपए की बाजार थी पूरी सीजन में, मार्केट किसानों को मिला कहाँ पिछले साल तो बाजार बहुत.
अभी मार्केट बढ़ने वाला है क्या है?
अभी इस साल तो अच्छा मिल रहा है किसानों को, फिर भी ठीक है, चलो पंद्रह सोलह सत्रह अठारह रुपये तक बिकता तो किसान का पैसा बनता है.
हाँ हाँ आप कौन सी वैरायटी इधर से लेके जाते हो उधर?
हमारे लिए बीस से चालीस आ रही है.
बीस चालीस. और आप साहू आता है वो तो
हाँ जी, क्या हुआ था वो भी भरते, लेकिन वो इधर नहीं होता ना, सब कम होता है.
वो भी लेके जाता है. ये क्या है एकंदरीत आपको इधर आते हो मंगलवेढा मार्केट आपको ऐसा लगता है, क्या है, क्या स्थिति है उसकी?
हाँ, मंगलवेड़ा में मंगलवेड़ा
मंगलवेढा मार्केट की स्थिति क्या है अभी?
मगर ठीक है ना, मंगलवेड़ा की स्थिति बढ़िया. कल भी दो हजार कैरेट के लगभग हमारे पास टमाटर आया था, आज हजार आठ सौ नौ सौ हजार कैरेट आज भी आई है.
हाँ हाँ आज भी आई है.
हाँ,
अभी इधर का मार्केट है, इधर का जो फार्मर है, जो शेतकरी है, वो किसान है, उसको अच्छे से रेट दो और मार्केट में ऐसी ही स्थिति अ, पिछले साल की जो थी अभी इस साल नहीं होनी चाहिए, नहीं आएगी.
नहीं ऐसी स्थिति नहीं आएगी इस साल, नहीं आएगी.
ठीक आहे, आपण बघता एकंदरीत या अ, अ, व्यापाऱ्यांनी सांगितलं की मार्केट स्थिती बदलू शकते. तिथं गोकुळाष्टमी असल्यामुळे किंवा एकंदरीत पाऊस असल्यामुळे मार्केट सध्या स्लो आहे. मार्केट वाढेल. आपल्या प्लॉटची आपण शेतकरी मित्र- मित्रांनी काळजी घ्यावी. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार आहेत. त्यांच्या माला संबंधित असेल किंवा प्लॉट संबंधीमध्ये आपण त्यांच्याशी काही चर्चा करणार. तर मित्रांनो, काही शेतकरी बांधव आपल्यासोबत आहेत. आपण गाव किती कॅरेट घेऊन आलात आपण?
रंगनाथ कृष्ण लोटे, तानाळे. आता सुरुवात झाली आज दहा कॅरेटांना.
दहा कॅरेट. एकंदरीत रेट आता रिव्हर्स आलाय आज आणि आपण दहा कॅरेट घेऊन आलात. काय वाटतंय, रेट वाढतील की रेट तर वाढणारच आहेत पुढे, पण प्लॉट संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहे. आपला प्लॉट कसा आहे का आता सध्या स्थितीला?
काय चांगलं व्यवस्थित.
किती एकराचा प्लॉट आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकराचा प्लॉट आहे. म्हणजे साधारण अं, आता सुरुवात झाल्यामुळे वटापा लावून केली आपण.
हम्म सुरुवात केली आज.
अं, दहा कॅरेट निघालेत आपली.
हम्म
पुढे काय म्हणजे स्थिती राहू शकते प्लॉटची? आपला दीड महिना दोन महिना प्लॉट राहू शकतो.
पाऊस नाही आला तर व्यवस्थित राहू शकतो.
पाऊस आला तर आपल्याला नियोजन करून प्लॉट डेव्हलप करावा लागणार आहे.
जास्त जास्त पाऊस. हम्म.
तर काय वाटतंय रेट संदर्भामध्ये आपल्याला? रेट आता सध्या थोडा कमी आहे, आता रेट वाढेल किंवा मधल्यात चढ उतार होत राहतील.
हाही जरी राह हाही जरी मार्केट राहिलं तरी परवडत
हम्म. गेल्या वर्षी आपला टोमॅटो होता.
होत आहे. गेल्या वर्षी फुकाट घेतच होती उतरून.
हा हा, म्हणजे गेल्या वर्षी आपला टोमॅटो हा असाच गेलाय, त्याचे पैसे झालेले नाही, खर्च पण निघाला नसेल.
हा. नाही नाही, वीस वीस नाही, काहीच नाही. वीस रुपये तीस रुपये कॅरेट जात.
हा हा आपण बघताय की अं, शेतकरी सांगतात की आपला दहा अर्धा एकराचा प्लॉट आहे, त्याचं नियोजन असेल किंवा त्याचं आज वटापा लावून असेल, हे एकंदरीत या मार्केटला आपला टोमॅटो घेऊन आलेत. आणि आज रेट जरी थोडा रिव्हर्स आला असला तरी पंधरा सोळा रुपयेपर्यंत आजचं मार्केट आहे.
सोळा रुपये गेला.
सोळा रुपयाचं आजचं मार्केट आहे, त्यामुळं चांगला रेट आहे. कारण गेल्या वर्षी तीन ते चार रुपये आपला टोमॅटो विकायला लागला होता. मार्केट स्थिर आहे. पाऊस असेल, गोकुळाष्टमी असेल, येणारा सण उत्सव असेल, याच्यामुळे मार्केट थोडं रिव्हर्स कमी जास्त होत राहतंय. त्याच्यामध्ये आपल्या प्लॉटकडे शेतकरी बांधवांनो लक्ष द्या, त्याची अं, काळजी घ्या.
अं, दादा, आपलं नाव काय?
धनाजी अवताडे, लेंडवे चिंचाळे.
अं, गाव? किती कॅरेट आणलेत आपण आज?
आज अं, वीस कॅरेट आहे.
वीस कॅरेट आणले. म्हणजे कितवा तोडा आपल्या प्लॉटचा?
आता संपत आलेलं माझं एंड झालं.
संपत आलाय. म्हणजे चांगले पैसे झालेत प्लॉटच्या सध्या बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी झाले, तेवढे काही जास्त नाही झाले.
म्हणजे रेटमध्ये चढ उतार असल्यामुळं थोडेफार पैसे कमी झाले असतील.
हा हा
आपला किती एकराचा प्लॉट होता?
अर्ध्या एकराला थोडा कमीच आहे.
अर्धा एकराचा प्लॉट होता. म्हणजे खर्च निघून आपल्याला काहीतरी झाले असतील पैसे.
हम्म. हम्म खर्च निघून जेवढा खर्च.
आपली लागवड किती किती तारखेची होती?
माझी एकवीस मे ची लागवड आहे.
एकवीस मेची होती. म्हणजे ऐन उन्हाळ्यामध्ये आपण लागवड केली होती आणि त्याचं नियोजन खर्च चांगलं केलंय.
हो.
आता मार्केट कुठंतरी अं, वाढत चाललं होतं, आता थोडंफार डाऊन अप डाऊन होतंय.
हा.
त्याच्या संदर्भामध्ये काय सांगाल एकंदरीत? तुम्ही सीझन मध्ये टोमॅटो अं, लावला होता, म्हणजे जून मधला टोमॅटो असेल किंवा मे मधला असेल, या संबंधामध्ये काय फरक वाटतो ह्या दोन्ही मधला?
टेम्परेचरमुळे रोपं चिटकायला जास्त, म्हणजे पहिल्यांदा हे झालं, मल्चिंगवर असल्यामुळं जास्त प्रकार रोपं चिटकलीच नाहीत.
हा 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 हा
त्यात मर झाली, परत त्यातून अं, लागण केली, थोडा प्लॉटमध्ये थोडं माझ्या हे झालं, म्हणजे मालाची एवढं मला पाहिजे तसा माल नाही निघाला, थोडं टेम्परेचरमुळे.
हम्म. हा हा म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या काही चुका असतील किंवा लागवडीचं नियोजन असेल, एकंदरीत मल्चिंगवर करणं आणि आपल्या अ, अ, दंडामध्ये लावणं, त्यानंतर त्याला दोन तीन वेळा बेसल डोस भरून माती लावणं, याच्यामध्ये काय फरक वाटतो आपल्याला?
हम्म हम्म हा, मल्चिंग वरती लावलेला सगळ्यात चांगलं उत्तम आहे.
हा हा
अं, जास्त हे पण थोडं टेम्परेचर मध्ये मल्चिंग वरती लावल्यानंतर थोडं चिटकायला ताप करते रोप.
ताप होतो. शेतकरी मित्रांनो, दोन्ही बाजू आहेत आपल्याकडं. मल्चिंग वरती लावल्यानंतर आणि आपल्याला बिगर मल्चिंग वरती लावल्यानंतर चांगले अनुभव किंवा चांगला माल निघणं. यांनी सांगितलं की मल्चिंगवर लागल्या लावल्यानंतर खरं तर चांगला म्हणजे इफेक्ट होतो, पण आपला प्लॉट जसा आपण डेव्हलप केला पाहिजे. आपल्याला फाउंडेशन होतच प्लॉटला, पण आपण माती लावली का प्लॉटला?
हो, फाउंडेशन आहे की. हा, मग ते म्हणजे पहिलेच बेडवरतीच लावलेलं ना.
बेडवरतीच लावली, नंतर माती लावता आली नाही.
नाही नाही.
त्यामुळे काही बदल आहेत, काही अं, दोन्हीकडली बाजू आपण समजायची की बाबा अं, दंडावरती लावून त्याला दोन वेळा माती लावणं, याच्यामध्ये काय फरक निघतो आपण प्रॅक्टिकल केल्यानंतर आपल्याला हे लक्षात येतं.
हम्म.
मग आपला अं, किती कॅरेट आतापर्यंत निघाली असतील एक अंदाजे?
अंदाजे एक अं, चारशे प चारशे कॅरेट पर्यंत गेलेलं
आणि रेट कुठनं कुठंपर्यंत भेटला आपल्याला?
आहे. रेट आता सगळ्यात जास्त म्हणजे तेरा रुपये पासून भेटलाय, ते एकवीस पर्यंत भेटलाय.
एकवीस पर्यंत भेटला. मधल्या मधल्या काळामध्ये गेल्या अं, आता प्लॉट मला वाटतं की एक महिना झाला असेल चालू होऊन आपला, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला आपला चांगला दर भेटला असेल,
हा, नाही नाही. हो, सुरुवातीला पण त्यावेळेस माल कमी निघत होता.
माल कमी निघत होता. काही शेतकरी बांधव आहेत, प्रत्येक अनुभव आपल्याला शेअर करतायत, प्रत्येक मार्केटची माहिती आपण आपल्या या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर देतोय. आपल्या प्लॉटचं नियोजन असेल, आता जरी रेट समजा पंधरा सोळा रुपये असेल तर काही कालावधीनंतर रेट आपला चांगला सुधारणार आहे. त्यामुळे आपल्या प्लॉटकडे सगळ्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचं नियोजन करा, त्याला स्प्रेचं नियोजन करा, कारण बऱ्याच अ, शेतकरी बांधवांना आपल्या टोमॅटोचे प्रॉब्लेम आलेले आहेत. आता सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे मा- जे प्लॉट आहेत ते प्लॉट आता सध्या संपत आलेले आहेत, काही जणांचे आता सुरू झालेले आहेत, काही जणांचे मधल्या टप्प्यामध्ये आहेत. त्यामुळं रेटचे आपण प्रत्येक अपडेट आपल्या ह्या युट्यूब चॅनल माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देण्याचं काम करतोय. आपण डेली मार्केट मंगळवेढा असेल, मोडलिंब असेल, सोलापूर असेल, या सगळ्या मार्केटचा आढावा आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण डेली देत जातोय. आपल्या चॅनलला जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्या काही आपल्याला अडचणी वाटल्या असतील किंवा ज्या आपल्याला अपडेट असतील त्या आपल्या कमेंट करून नक्की सांगा. त्या सोडवण्याचा आम्ही खरं तर पुरेपूर प्रयत्न करू. आणि आपण इथंच थांबतोय. आपण याची अपडेट असेल टोमॅटोची, यानंतर आपल्याला कांदा मार्केटचे पण अपडेट आपल्याला सुरू करायचे आहेत. कारण कांद्याचं मार्केट म्हणलं तर आपल्याला सांगली असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, इथलंच नव्हे तर आता मंगळवेढ्यामध्येही कांदा मार्केट जोरामध्ये चालू होणार आहे. त्यामुळे इथलीच अपडेट आपण आपल्या या शेतकरी बांधवांसाठी आपण डेली देत राहू. आणि इथं जे कांदा मार्केट आपण बघताय की कोल्हापूरच्या धर्तीवर मंगळवेढ्यामध्ये मार्केट नव्यानं सुरू होते आणि तिथलाच रेट आपल्या या मंगळवेढ्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना कोल्हापूरला किंवा सोलापूरला कांदा न्यायची गरज लागणार नाही. त्यामुळे मंगळवेढ्यामध्ये आपल्याला कांदा मार्केट आपल्याला भेटणार आहे आणि चांगलाही रेट या शेतकरी या व्यापारी बंधूंकडून आपल्याला देण्यात येणार आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे हीच अपडेट आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्यासमोर थांबतोय. आपण इथंच थांबूया. आपला Krushi Mitr Lakhan Mane YouTube channel subscribe केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.